हे डॉटच येईना झाले.
सहर्ष स्वागत.
Your first minute to
live दिसायला लागलं काय?
live आले नाही.
हा,
पब्लिकचा ऑप्शन येईना म्हणून सांगा.
तुम्ही आला का नाही अजून?
पब्लिकचा ऑप्शन येईना म्हणून सांगा.
एक मिनिट. 12 नंबरची कुस्ती लागते.
तो दुसऱ्यावर विसावला त्याचा कार्यभाग.
14 नंबरची ऋषिकेश पाटील कवठेपुराण
पब्लिकचा ऑप्शन येईना.
हा,
अश्राम करोले.
पब्लिक मध्ये तपायचं.
कुठे जाणार? पब्लिकचा चार डॉट आहेत तिथं.
हॅलो, 14 नंबर कुस्ती. हा, त्या ठिकाणी 14 नंबरची कुस्ती.
1 minute video is इथे
हा,
42 नंबर
टू स्टार्ट हायलाईट.
प्रणव खरवडे.
पाहुणे पाहुणे म्हणून या ठिकाणी NS Patil sir आणि यायचं आहे. NS Patil sir, आपण पाहुणे म्हणून 14 नंबरची कुस्ती आपल्या हस्ते लावण्यात येणार आहे.
दाखवी ना पब्लिकचा. पब्लिक
4 कुस्त्या लागलेल्या आहेत.
सुरू झालं.
नाही.
NS Patil sir आणि राजगावकर सर, आपण दोघंही उपस्थित राहायचं त्या कुस्तीसाठी 14 नंबरच्या.
कट केलाय तो अपडेट करा म्हणून सांगा. कट केलाय तो अपडेट करा म्हणून सांगा.
एक मिनिट राजगावकर सर,
कट केलाय तो अपडेट करा म्हणून सांगा.
अपडेट करा.
या राजगावकर सर आणि NS Patil sir या दोन प्रतिभावंत व्यक्तींच्या शुभ हस्ते या ठिकाणी 14 नंबरची कुस्ती लावण्यात येत आहे. याचबरोबर ज्यांनी मेंढा दिला आहे ते शिवाप्पा धनगर जर असतील तर त्यांनी आखाड्यामध्ये यायचं आहे. एक मिनिट.
सुब्राव पाटील वस्ताद पंचायत कुस्त्रा सुब्राव वस्ताद पंचायत.
सुब्राव पाटील, सुब्राव लक्ष्मण पाटील यांनी कुस्ती पाहिजे आहे.
माजी पैलवान साळुंके.
शिवाप्पा धनगर यांनी आपला मेंढा घेऊन
महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक अशी कुस्ती लागलेली आहे. सुब्राव वस्तादच्या समोर कुस्ती करा सुंदर.
2 मिनिटं, 2 मिनिटं शिवाप्पा, 2 मिनिटं.
हे अपडेट झालंय, हे अपडेट झालं. आले तुमच्या मोबाईल ह्याला. मी शेअर करतो थांबा, शेअर करतो थांबा.
चितपटीची कुस्ती करा.
नाही, घेतले की संजय ते अपडेट कर.
आर पार कुस्ती करा पैलवान. केल्याला होता आधी केले पाहिजे.
या कुस्तीसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज खासदार कोल्हापूर यांच्या वतीनं मंडळाला 25,000 रुपयाची देणगी दिलेली आहे.
हे अपडेट झालं. संजू कुठे आहे?
खासदार साहेबांचे आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार. आमदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज खासदार यांनी 25,000 रुपये देणगी दिलेली आहे. देणगीदारांचे आम्ही मनपूर्वक ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. त्यानंतर रामराव गुंडुगुराय सर यांनी 10,000, लक्ष्मण कृष्णा बेंगुडे यांनी 5,000, आकाश ज्योतिबा भोग कागणी,
5 मिनिटाचं टाइम दिला केलेला संभव. कुस्ती करा,
ह्याला घालतो, लावतो ओनली फ्लॅशला टाकतो.
नारायण रामचंद्र बुचे 1001, लक्ष्मण बाबूजी पाटील 2,000. अशा सर्व देणगीदारांचं आम्ही मनपूर्वक आभार मानतोय.
मेंढा खांद्यावर घ्या,
या ठिकाणी आता मेंढ्याची कुस्ती होत आहे.
प्रकाशा मेंढा खांद्यावरती द्या.
कुस्ती करा. शिवानंद ऋषिकेश
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मेंढ्याची कुस्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. शिवप्पा धनगर सलामवाडी यांच्याकडून दरवर्षी या कुस्तीपट्ट्यासाठी या ठिकाणी आपण मेंढा घेता. आपल्या मंडळाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
कुस्ती करा पैलवान. ऋषिकेश पाटील शिवान करोली कुस्ती करा. समोरासमोर किती डाव आहेत? आपल्या वस्तादाने आपल्याला सगळे डाव शिकवलेले आहेत. डाव कुस्ती करा. 30 नंबरची कुस्ती गणपत मोरे जाते करण खबरवाडी. शिवांना कब्जा विक्रा शिवान कडे ना.
राजू पाटील शिनोळी विरुद्ध भूमिपुत्र मुतगा ही जंगी मेंढ्याची कुस्ती या ठिकाणी उपस्थित झालेले आमच्या गावचे सुपुत्र प्रमुख पाहुणे म्हणून अशोक ज्योतिबा पाटील यांच्या शुभ हस्ते होईल. आम्ही त्यांना विनंती करतोय, अशोक ज्योतिबा पाटील यांनी ही जंगी मेंढ्याची कुस्ती लावायची. प्रमुख पाहुणे.
महादेव पाटील वस्ताद पंचवर या.
अशोक ज्योतिबा पाटील, अशोक ज्योतिबा पाटील या ठिकाणी जंगी मेंढ्याची जी कुस्ती आहे ही कुस्ती भूमिपुत्र मुतगा आणि राजू पाटील सेनोळी यांच्यामध्ये लढत होत आहे. ही कुस्ती अशोक पाटील सर,
हॅलो हॅलो, कोवाड रोडला तेऊरवाडी
अशोक पाटील सर
नेसरी रोड आहे ना, ते कला भवनाची बिल्डिंग आहे ना, ती खडी मशीन तिथं आहे.
आणि खाली कवठेकरांचा ऋषिकेश पाटील
तुम्ही कुठं आहे आता?
आणि पटाला लागण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही कुठं आहे?
श्रीराम कडेने हल्ला झुलकावलेला आहे.
हा,
कुस्ती आत घ्या, आत घ्या. दरम्यान कुस्ती कडे आलेली आहे.
कुठं आहे म्हटलं? हा, या या, त्या रोडलाच आहे, कोवाड रोडलाच.
या ठिकाणी आपली जंगी मेंढ्याची कुस्ती महाराष्ट्र केसरी पहलवान विष्णू जोशीलकर साहेब, त्याचबरोबर आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोक ज्योतिबा पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती संपन्न होणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट,
या कुस्तीला पंच म्हणून माजी पैलवान महादेव लक्ष्मण पाटील यांनी पंच म्हणून काम पाहायचं आहे. या ठिकाणी ज्यांनी कुस्तीसाठी मेंढा दिला ते शिवाप्पा धनगरी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही कुस्ती संपन्न होत आहे.
कवठेकरांच्या पैलवान कटजा उतरा इकडं. भूमिपुत्र मुदगा हा देखील तांबड्या रंगाचा राजू पाटील सोनाली मुंबईवरती कुस्ती लागलेली आहे.
येते की. हा काय,
महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर यांच्या हस्ते महादेव पाटील असतात पंचायत कुस्तीला दोन्ही पैलवानांना समज देतात कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही याची.
थांबा थांबा.
अशा कुस्त्या, असे मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे रामनवमी निमित्त जबरदस्त मैदान चालू आहे. तेरवाडी मुक्कामी तेरवाडी आज कुस्तीमय झालेला आहे. सगळ्या वाटा तेरवाडीकडे तेरवाड्यांच्या कुस्ती संकुलांच्या.
हॅलो हॅलो,
गतिमान कुस्ती करा. या वयात गतीने जर कुस्ती जमत नसेल पैलवान तुम्हाला तर पुढे तुम्ही पैलवान होणार का नाही हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. हो, या वयात पण घडायचं असतं पैलवान. 13 वयामध्ये 34 नंबरची कुस्ती लागते. निखिल पाटील विक्टर, कपिल निगलकर बेळगाव, राशीरी राजाराम पाटील पेन्शन काम बघताय.
Hello hello hello.
या वयाचाच घडायचा असतो पैलवान. कवळ्या वयामध्ये, कवळ्या वयाच्या हिंदू स्वराज संस्थापक शिवप्रभूंनी रैनेश्वरी शपथ घेतली 13व्या वर्षी आणि 16व्या वर्षी तर तोरणा घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं कवळ्या वयामध्ये. तो दिवस होता 30 मार्च 1645. कवळ्या वयाचा घडायचा असतो. कवळ्या वयात मल्ल सम्राट युवराज पाटलांनी गदा खांद्यावर घेतली महाराज केसरीची वयाच्या 17व्या वर्षी मल्ल सम्राट युवराज पाटील. 12 नंबरचे पैलवान आत या. 12 नंबर आत या.
पैलवान शंकर पाटील कोवाडा
गोष्टी करा पैलवान, पुढली कारवाई पाहिजे.
मंडपामध्ये या. पैलवान शंकर पाटील कोवाडा
धरण बसायचं, पुढली कारवाई पाहिजे पैलवान.
या ठिकाणी
हातापायात पावरा तोपर्यंत थांबणे नाही.
राहिलाय. पी एम पाटील सरांचं मनपूर्वक.
आतला करंट पारा थांबता कामा नये आणि त्यासाठी अखंड साधना असली पाहिजे, नियमितपणा पाहिजे, सातत्य पाहिजे, खडतर तपश्चर्या पाहिजे, त्याची गोष्टी असते पैलवान. हो, नुसत्या लालटाचा झाल्यामध्ये झाला पैलवान होत ना तसा. अखंड साधना, खडतर तपश्चर्या आणि साधित्वाची लक्षणं जवळ असली पाहिजेत. त्याचे नाव पैलवान. फुल्ल जवान असते, फुल्ल पावर असते, मस्तीचा सगळा खरा खायचा आणि साधित्वाने व्हायचा, त्याचे नाव पैलवान आहे.
इथे खड्डा पडलाय बघा,
कुस्ती करा,
इथे खड्डा पडलाय
निर्णय कुस्ती करा.
हे बघा.
आणि पंच तागडे लागलेले आहेत सुब्राव पाटील. पंचाचा निर्णय अंतिम आहे. कुस्ती करा.
लक्ष्मण पुंडलिक बांबळे सर, लक्ष्मण पुंडलिक बांबळे सर होगळवाडी यांच्याकडून 1000 रुपयांची देणगी मिळालेली आहे. देणगीदारांचा मी मनपूर्वक आभार. सर.
12 नंबरचा पैलवान गणेश सरवणकर मलतवाडी आपला जोडीदार आलेला आहे, आपण आभार द्या.
बाबळे सर, जरा माईक स्पष्ट करा.
राजे पाटील भूमिपुत्र कुस्ती करा.
बाबळे सर मंडपामध्ये या.
चड्डा पकडून कुस्ती रोखू नका, कुस्ती करा.
पहिला लाईव्हच सर. CL News Chandgad live.
गुणाजी sir या, तुम्ही इकडे या. तुमची खुर्ची सोडू नका गुणाजी सर, या.
पंचाला विनंती, एखादी कुस्ती जर रंगावर चालू असेल, कुस्ती जर रंगावर चालू असेल, खालच्याला निकाल होत नाही, वरच्याला पारा होत असेल तर कुस्ती उठवून लावण्याचा पंचाला अधिकार आहे, याची नोंद घ्या पंचा. आणि भूमिपुत्र पटाला लावण्याचा प्रयत्न करतो.
महादेव पाटील या इकडे. एमडी.
दुसऱ्याला लांबवण्याचा प्रयत्न शिवम कडेलीचा.
पंचाने अतिशय डोळ्यात तेल घालून कुस्त्यांचं परीक्षण करायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवम कडेली विजय झालेला आहे. कौटेकरांच्या एका चांगल्या मल्लावरती त्याने विजय मिळवलेला आहे. दोघांच्यासाठी तयार करा. शिवम कडेली विजय पत्रकार मित्रांनो लिहून घ्यावा.
गुणाजी सर या. MD.
25 number Jaywant Kadele,
Madhav Patil MD या.
Ajay Mande Shahu कुस्ती केंद्र कोल्हापूर, जालंधर मंडळाचा पट्टा कोल्हापूर. हो, कोल्हापूर कुस्ती पंढरी म्हटलेला आहे. कोल्हापूर कुस्तीचं माहेरघर म्हटलेलं आहे. त्याचा सर्व सर्व म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. हो, शाहूराजांनी या कुस्तीवरती मनाप्रमाणे प्रेम केला आणि म्हणून कोल्हापूर कुस्ती पंढरी म्हणून नावारूपाला आलेली आहे.
श्रीकांत तानाजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण तिकडे व्यासपीठाकडे उपस्थित राहायचं आहे. श्रीकांत तानाजी पाटील.
26 जून 1874 ला कोल्हापूर संस्थानामध्ये कागलच्या घाटवे घराण्यात शाहूराजांचा जन्म झाला. बालपणीचे नाव त्यांचं यशवंतराव. आणि 10 वर्षाचं वय होतं शाहूराजांचा आणि कागलच्या उरसामध्ये कुस्ती लागली होती मारुती रोकडीकराबरोबर. आणि मारुती रोकडीकरांना बाहेरल्या टांगेवर शाहूराजाने चीत मारला. 10 वर्षाचं वय होता. दत्तोबा शिंदे वस्ताद होते शाहूराजांचे. आणि मग पुढं 1894 ला शाहूराजे गादीवर बसले आणि 1895 ला शाहूराजांनी पहिली कामगिरी केली, मोतीबाग तालमीची स्थापना केली 1895 ला. आणि तालमीच्या प्रवेशद्वारावर पाटी लावून शाहूराजांनी पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती आणि तिसरी धनसंपत्ती असेल तेच पुण्यवान असे होते शाहूराजे. कुस्तीवरती मुलाप्रमाणे प्रेम केलं शाहूराजांनी.
हा, या ठिकाणी ढाल आणि 1000 रुपये असं भव्य बक्षिसाची कुस्ती या ठिकाणी राजू भोत लिंगोडे आणि सुनील कोकितकर या दोघांनी दिलेले आहे. इंद्रजित सुतार सलामवाडी, पैलवान इंद्रजित सुतार सलामवाडी आणि शुभम भोगन कोवार यांच्यामध्ये कुस्ती संपन्न होणार आहे. या ठिकाणी श्रीकांत पाटील साहेब उपस्थित आहेत. मी
गणेश सरवणकर मंगवाडी, गणेश सरवणकर मंगवाडी, ताबडतोब तुम्ही कपडे काढून मैदान या. तुझा जोडीदार मैदानामध्ये आहे.
MD Patil, MD sir.
निर्णय कुस्ती करा राजू भूमिपुत्र, निर्णय कुस्ती करा.
या ठिकाणी उपस्थित श्री श्रीकांत पाटील सर यांचा पेटा बांधून या ठिकाणी सत्कार करायचा आहे. महादेव पाटील, महादेव दत्तू पाटील यांनी त्यांचा पेटा बांधून सत्कार करायचा आहे.
महादेव विशाल देहाचे विशाल मनाचे शाहूराजे. हो.